तर आपण एक न्यू ईमेल I D आपण ओपन करू. एकदम सोप्या भाषेत समजावून सांगणार आहोत. इथं बघा, क्रिएटेड अकाउंट, इथं फॉर वर्क माय बिझनेससाठी नाही, for my personal use. First name टाकून घ्या आपलं, आडनाव टाकून घ्या आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करा. आपलं जन्मवर्षे टाका, मेल फिमेल टाकून घ्या आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करा. आपल्याला ॲडवाईस देते की असे बनायचे का, आपण आपला ईमेल I D तयार करू शकता, नाव टाकू शकता आपल्या ईमेल I डीचं आपण काही पण जे आपल्याला देता येईल. पासवर्ड जनरेट करा मित्रांनो. स्ट्रॉंग पासवर्ड, त्याच्यावर हॅश, टक्केवारी अँड काहीतरी यूज करून पासवर्ड बनवा. पासवर्ड सेव्ह करून घ्या मित्रांनो. I am in. Next बटनावर क्लिक करा, I agree करा.
अशा प्रकारे आपला मेल I D तयार झालेला आहे. मेल I D तयार झाल्यानंतर चला मित्रांनो, आपल्याला आपला मेल I D तयार केलेला आपण यूट्यूबमध्ये ओपन करून घेऊया. ओपन केल्यानंतर स्विच अकाउंटला क्लिक करायचं. आपला ईमेल I D पाहायचा आपण ओपन केलेला. क्रिएट ए चॅनलला क्लिक करायचं. तर बघा पिक्चर नाव आहे ना, आपण इथं फोटो आपला एक लोगो बनवून घ्यायचा. आपल्या चॅनलचं नाव, नेम, त्या चॅनलचं नाव, इथं आपण हँडलचं नाव नाव टाकून घ्यायचं आणि क्रिएटिव्ह चॅनल करायचं. आपला चॅनल तयार होईल. त्याच्यानंतर महत्त्वाच्या सेटिंग आपण पाहूया. create channel केल्यानंतर आपल्याला क्रोम ब्राउ क्रोम ब्राउझरमध्ये यायचं. तिथं YouTube studio dot com search करायचं, व्यवस्थित टाका, यूट्यूब स्टुडिओ डॉट कॉम टाकायचं. मग आपलं जे चॅनल आहे का त्याचं आपल्याला दिसन. तिथं आल्यानंतर फर्स्टला चॅनल डॅशबोर्ड आहे, खाली दोन नंबरला यायचं, चॅनल कॉन्टॅक्ट्स, याच्यामध्ये काहीच नाही करायचं आपल्याला, हे जशाल तसं राहून द्यायचं. त्याच्यानंतर इथं आपण आपण चॅनलचे व्ह्यू ते पाहू शकतो, ऑडियन्स, रिसर्च, याच्यामध्ये पण आपल्याला काही सेटिंग नाही करायची. कमेंट्समध्ये पण काही नाही करायचं, चॅनल सबटायटलमध्ये पण काही नाही. खाली आल्यानंतर हे बघा इथं पाहू शकता आपल्याला काय लागतंय. इथं अप्लायचं बटन येईन आपल्याला, कधी येईन ते रीच रिक्वायरमेंट अप्लाय, एक हजार सबस्क्रायबर चार हजार घंटे पूर्ण झाल्यानंतर आपल्याला इथं अप्लायचं एक खाली बटन येईल आणि त्यावेळेस आपण अप्लाय करता. इथं बघा महत्त्वाची सेटिंग आहे, ब्रँडिंगमध्ये आपण आपलं हे करून घेतलं आहे, आपले लोगो टाकून घेतला, आपली जी माहिती आहे ती बॅनर बनवलं, बॅनर टाकलं. बेसिक इन्फो महत्त्वाचं आहे, आपल्या चॅनलचं नाव टाकायचं, हँडलमध्ये आपलं एक हँडल बनायचं ते टाकायचं, डिस्क्रिप्शनमध्ये आपण कोणत्या प्रकारचा चॅनल बनवणार आहोत त्याबद्दल माहिती टाकायची. त्याच्यानंतर हे बघा आपला चॅनलचा यू आर एल आपण कॉपी करून कोणाला पाठवल्यानंतर आपला चॅनल ओपन होती लिंक, आपल्या चॅनलची लिंक आहे ती. त्याच्यानंतर आपण ॲड लिंक करून खालील फेसबुक, इंस्टाग्राम यांच्या लिंक पण देऊ शकता. बेसिक इन्फोमध्ये एवढंच आहे. एवढं टाकल्यानंतर आपण पब्लिश बटनावर क्लिक करायचं, पब्लिक होऊन जाईल. त्याच्यानंतर खाली स्क्रोल करायचं. तेव्हा मित्रांनो इथं सेटिंग दिलेली, कोपऱ्याला एका साईडला आहे सेटिंगचं ऑप्शन आहे, सेटिंगमध्ये जायचं. त्याच्यानंतर आपल्या कंट्रीमध्ये आपण डॉलर कशामध्ये पाहिजे आपल्याला, म्हणजे डेफिनेट युनिट डॉलरमध्येच राहू दे ते. चॅनलमध्ये यायचं, त्याच्यामध्ये बेसिक इन्फोमध्ये आपल्याला कंट्री निवडायची. आपली कंट्री इंडियन सिलेक्ट करून घ्या. इंडियन आपली कंट्री सिलेक्ट करून घ्या. आपली कंट्री सिलेक्ट केल्यानंतर कीवर्ड टाका, आपल्या चॅनलबद्दलची कीवर्ड टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर ॲडव्हान्स सेटिंगमध्ये जायचं. इधर no the channel not made for kids, upload content modes दोन नंबरच्या ऑप्शनला क्लिक करायचं आणि सेव्ह बटनावर क्लिक करायचं. फ्युचर is इजिबिलिटीमध्ये काय करायचं, इथं माझं इजिबल झालेलं आहे. दोन नंबरचं नसेल तर आपला मोबाईल नंबर टाकून इजिबल करून घ्या. तीन नंबरच्याला video video K Y C करून आपलं इजिबल करून घ्यायचं. अशा प्रकारे आपण हे पण इजिबल करू शकतात आणि सेव्ह करून घ्यायचं. ह्या महत्त्वाच्या सेटिंग आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर बेसिक आपलं टायटल, डिस्क्रिप्शन हे टाकून घ्यायचं. याच्यामध्ये म्हणजे आपल्या व्हिडिओबद्दल माहिती, आपण कोणत्या प्रकारचा व्हिडिओ बनवू राहिलो. फिजिक हो ॲडव्हान्स सेटिंगमध्ये कॅटेगरी, आपल्या चॅनलची कॅटेगरी कोणती आहेत, कॅटेगरी पाहूया आपण कोणते कोणते याच्यामध्ये. एक मिनिट, हे बघा कॅटेगरीमध्ये ॲटोविकल आहे, कॉमेडी आहे, एज्युकेशन आहे. एज्युकेशन म्हणजे आपण कोणाला माहिती सांगणार आहोत अशी ती education, enter entertainment, film, gaming, style, music, news, political, people and blog, हे अशा भरपूर जे ब्लॉग बनते ते पीपल अँड ब्लॉग सिलेक्ट करू शकता. स्पोर्टवाले जे क्रिकेटचे त्याची माहिती सांगणारे, जे स्पोर्टबद्दल माहिती सांगते स्पोर्ट सिलेक्ट करून घ्यायची. ट्रॅव्हल अँड इव्हेंट म्हणजे जे प्रवासाबद्दल माहिती सांगतात त्यांनी ते सर्च म्हणजे आपले एज्युकेशन एज्युकेशनल सिलेक्ट करून घ्यायची. व्हिडिओ लँग व्हिडिओ लँग्वेज कोणती आहे आपली, मराठी, हिंदी, इंग्रजी ही आपण सिलेक्ट करून घ्यायची. टायटल अँड डिस्क्रिप्शन लँग लँग्वेज कोणती ती पण सिलेक्ट करून घ्यायची आणि सेव्ह बटनावर क्लिक करायचं.
बस अशा महत्त्वाच्या सेटिंग आहेत मित्रांनो, हे आपण करून घ्या. धन्यवाद मित्रांनो, असं सेटिंग करून घ्या आणि आपण आपला पहिला व्हिडिओ कसा अपलोड करायचा हे आपण येणाऱ्या व्हिडिओ.